नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. झाली पिशीची झाली. आज पावसा पाण्यामुळे लय म्हणजे बेकारी झाली बरं का, काय उघडायला तयार नाही, पण चला जाऊ द्या. म्हणजे यंदा पाऊसच लय जडगच लय, रोज सकाळपासून जडगं चालू आहे, अजून चालू जे टिपका टिपका बंद नाही अजिबात. हा, पण पिशीची झाली. आता काय झालंय भावानं बहिण, पिशीची करताना बायकोची सारी कपडे भरली आणि दाजी आता कसं आहे, बायकोनी सगळी पिशीची केली बरं का, आपण काय केलेलं नाहीये काहीच. तर मग आता जेवायला बायको हो का इकडेच बसली दिसती का, कपडे भरल्यामुळे आतमध्ये येईना ती घरात, माझे मी इकडे जेवायला बसते. हा, मग आता माझी बी काय वाट बघितली नाही तिने जेवाय फिवायला, म्हणले मला आधी जेवण करून द्या मग बघू बाकीचं काय असेल ती. तर भावानं बहिण मला बी जेवण करायचंय आता. तर काय माहिती आहे का भावानं बहिण, तसं तर तुम्हाला पिशीची दाखवली तिकडं पिशीची. आता काय आहे, काल आपण ही केली पिशीची केली ना, आज परत गोठून घेतलंय त्याला सगळं ओके मध्ये बारीकपैकी. आपल्याला बसता उठता झोपता परत आपलं काय करायचं असेल तिथं म्हणजे मशीनी फिशनी कुठं काय बिझनेस फिझनेससाठी सगळं ओके आपल्याला तयार तयार केलेलं आहे आपण ती. आज काय नाही, आता राहिलं एक आज हिरवं शेडणार म्हणलं बांधून फिरून घ्यावा, पण काय आहे, मागच्या साईडने म्हणलं काय जरा वसाड येते म्हणून म्हणलं मागच्या साईडने कागद बांधून घ्यावा आणि त्याच्यावर हिरवं शेडणार टाकून घ्यावा. कागद आहे बरं का आणलेला, पण त्याचा बघावं लागणार आहे नेमकं, जर गावला तर आजच आपण बांधून टाकणार आहे हिरवं शेडनेर आणि कागद. पण त्याच्या आधी काय करायचंय, जरा पोटात टाकायचंय, जरा कावळं वाढायला लागल्या, दुपार झाली. अहो सकाळपासून दाजीचा हिडू नाही, ही काम चाललं होतं दाजीचं ना, दोघांचं काम चाललं होतं. मी देतो माल कालवून देत होतो मी, आणि बायको आपली गाठू गुटीत होती सगळे एकदम व्यवस्थित मस्तपैकी. पण झालं जाऊ दे आता दुपार झाली, पण त्यासाठी हा ती काम करायसाठी दुपार झाली, पण काम फायनल केलंच कालच्यापासून. आता तुम्ही बघितलंय काल सिमेंटाच्या गोवाने आणून 5 वाजल्या पण करून घेतलं सगळं काय ओके. आता तेवढंच राहिलं होतं ना. आता ही काय आपलं आपलं हाताचं आहे, कवा बी आपण कागद फिगद बांधू शकतो. एकदा सगळं ओके झालं म्हणजे आपल्याला बसाय उठायची तर काहीच अडचण नाही. किती मोठा पाऊस आला तरी बी आपल्याला ह्याच्यात बसता येईल.
जेवून घ्या जेवून.
हा, बेत लय भारी केलाय भावानं बहिण.
बेत लय भारी केलाय.
पण आता काय आहे माहिती का, तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो बेत काय आहे. अयो लोका, मी तर नीटनाटकं बघितलंच नाही का येताकडे. बरं दाखवतो.
पियाने केला, पियाने पिलूने केलाय.
हा केलाय ना, तर बघू बघा काय काय केलंय. अयो भेंडी काय ती तांबाट्याची चटणी, भजे, आयला तोंडालाच पाणी सुटलं. मेला मग काय माहिती बेत केलाय म्हणून. हा चपात्या मी काय बघू नेमकं एवढा भारी बेत बनवलाय म्हणून.
चपात्या.
हा पण जेवणार आता दाजी आज जरा कसं आहे भावानं बहिणू, काम झालंय सगळं, पण आज बी काय काम बंद होतं या पावसामुळं. पाऊसच उघडा ना सकाळपासून, त्याच्यामुळं काम आज बी बंद होतं आणि उद्या बी एखाद्या वेळेस सांगता येत नाही बंद राहील काम, आहे का नाही. बरं चला जाऊन द्या, जेवण करायचंय.
जरा चपाती घेऊ.
टोम्याला बी भाकरी दोन एक चपाती आणि परत भाकर बी टाकली, त्याच्यामुळं काय नाही. आता भावानं बहिणीनो काय नाही, घराचं सगळं काम आपलं हो काही झालंय, सगळं सगळं झालंय आपलं मुरून फिरून भरून. हा काय म्हणली?
पाय पाय आणि हात फुटलं काय ना.
आणि मग फुटन नाही तर काय होईल. सगळं मुरून फिरून आपलं सगळं घरचं काम झालेलं आहे ओके मध्ये, काहीच अडचण नाही. भावानं बहिणीनो बायको म्हणते तुमचं नाव काढायचं घरावरचं, कसं काय करावं दाजीनी? हा हो
काय करायचं त्याच्या सारे पकडाची किडकं बसली या.
नाव आहो म्हणून तो नाव काढणार माझं. काय बायकोचं लय आवड गमत आहे, म्हणते काय तुमचं आणि माझं सारखंच भांडण होतंय आणि एवढं मायापोटी मी नाव टाकलं, पण तुम्ही माझ्याबरोबर सारखंच भांडतात, माझ्या काय जीवाला सुख नाही, काय नाही काय नाही काय नाही, त्याच्यामुळं मी नाव काढणार आहे म्हणते. काढ जाऊ दे मरू दे, काय आता भावानं बहीण आपण लय फोर्स नाही करू शकत ना, पण किती भारी राव भावानं बहीण, बघा बरं तुम्ही आता. हा एवढं भारी नाव आणि बायको म्हणते काढायचं म्हणल्यानंतर कसं काय. हा दाजीला जरा टेन्शन आलंय बरं का, पण ह्यो बांगला झालेला आहे आपला इकडं तयार झालेला आहे, तसं काय दाजी काळजी नाही करणार बरं का, पण माझी इच्छा आहे नाही काढावं म्हणून. तुमचं काय म्हणणं आहे बरं? नाव काढायचं म्हणता येईल बायको? हा आठवण आहे ही आपल्या बंगल्याची आठवण आहे.
मुमताज सारखी ना काय ती मुमताजचा ताजमहल नाही होय
<laughs> हा मुमताजचा ताजमहल बांधला तसं दाजीने काय नाही बायकोनी बांधून दिलाय म्हणायचं दाजीला.
त्याच्यासारखी.
हा आपल्याला काय ताजमहल नाही झाला, पण बायकोनी बांधला आपल्यासाठी.
ममताच्या ताजमहल मध्ये 500 रुपयाला चहा, आपल्या ताजमहल मध्ये 1000 रुपयाला चहा.
हा तर आपला ह्यो ताजमहल म्हणून चालायचं भावानं म्हणजे.
संजूवाड पूनमची अमर प्रेम कहाणी.
हा तशी नाव टाकलं तर हा
बांधती बांधती अमर प्रेम कहाणी.
हा भांडती. बरं चला जेवण करायचंय आपल्याला, बघू आता काय बेत बनवलाय काय नाही. बेत दाखवलाय तो मला
जरा इकडं घेऊन
आहे का? झालं होय तुझं?
बाजूला.
चपाती टाकते ती. हा, आता काय भावानं बहिण बायकोचं उरलंय मग आता ही आता मीच खाणार आता काय मग चपाती बी आहे सगळे.
माझं मी परत खाईन, तुमचं तुम्ही घेऊन खा.
हा.
माझं मी परत खाईन.
नाही पण जाऊन दे आता खातो होय. काय म्हणायचं तुम्हाला? दरवाजे बी लावलाय, काय लाईट गेली मग ही काय पोरगी झोपली परत. बरं वाटतंय का नाही का शिवन्या? वाटतंय ना? दरवाजा लावलेला होता बघा. परत एकदा इकडे दाखवतो तुम्हाला. ह्याच्यात भेंडी, टमाट्याचं चटणी आणि इकडं हे भात परतलाय रात्रीचा काय ना बॉस मसाले भात होता. आता का भजे कुठं गेले मला बी काय दिसाना लागा. होय पिलो. हा
बाहेर बाहेर मम्मी खात होती.
मी म्हणलं भजेच केलं काय ना तू? हा
नाही, ते जिजामाताने दिलं होतं ते.
असं होय. मी म्हणलं बरं चला जेवण करायचंय आता. आता ही मला काय पुरणार नाही. मी काय भावा ना बहिणी सकाळपासून काय जेवलेलं नाही बरं का अजिबात. त्याच्यामुळे उलसक मी टमाटर घेतो, भेंडी उलशी घेतो आता. लई झाला बेत ह्यो आपल्याला. चपाती घ्यावं लागणार एखादी. का लोणचं बी घेतलंय आपण, एकच फोड घेतली लोणचं, काय ज्यादा नाही घेतलेलं आपण. काय इकडे बसतो ना आपण आता. दोन अडीच चपात्या घेतल्या हो मी बी. मग अडीच चपात्या घेतल्या तर अडीच चपात्या. तर चला जेवण कराय बाबा ना बहीण मस्त पैकी असं.
लय होती.
पिलू बरं वाटतंय का जायचं दवाखान्यात?
हा मग बरं वाटतंय पण गार लागत होतं.
हा नाही पण उद्या शाळेत.
हा उद्या जायचं.
मग काय आपलं 2-3 दिवस झालं शाळा बुडली.
आम्हाला उद्या नाही शाळा.
हा काय ना
त्यांना जत्रेला सुट्टी.
असं होय.
भेंडी एकच नंबर झाली. सांबार चटणी भारी झाली.
पप्पा, तुम्ही आला का पिल्लूताईने काय केलं, लगेच रग घेतली ना अंगावर घेऊन रग झोपली.
होय.
मला काय भ्या वाटतंय काय मग असं हे कराय.
ती ती आहे ना, ती पेटी वाजवत होती.
असं आहे होय.
हा.
शिवणीच येऊन देऊन आलती माझ्यापाशी कुठली.
पेटी.
तुम्हाला काय एक म्हणजे एकच येड लागत आहे का?
आणि ती पेटी कोणी घेतली ते बारका मोबाईल मध्ये?
मला नाही माहित.
बरं चला जेवण करू आपलं. हे काय पोरांच्या भावानं बहिण. अपूर्वा गेली आज शाळेत.
मच्छर यू थांबा.
एक नंबर भेंडी झाली. लाईट ये ना, लाईट गेली. जेवायला या सगळेजण. सकाळचं जेवण दुपार झाली जायचं जेवाय.
आम्ही फक्त जेवू. खट्ट्याखाली आहे का ना?
दोन अडीच चपात्या घेतल्या पण एवढं खाईन मी.
दोन अडीच म्हणजे सांगू पप्पा किती?
किती?
दोन चपात्या आणि अर्धी आहे ना?
अभ्यास करते काय?
भजी बी भारी आहेत हा.
हा? जत्रात आहेत की आणा.
भजी खायचीत?
भजी नाही, मला जिलेबी आवडते.
जिलेबी होय, आणायची का?
हा ना.
बर.
कधी?
काय जेवण केल्यावर जाईन मी.
जत्रात पण येते बाई.
हम्म. पण ते दिवशी आणलेली कडकच नव्हती.
आता भरले असेल ना?
हां.
आणि पाणीपुरी येते का जत्रात?
मिळते की.
आणा मग पाणी.
बर बर.